जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आपल्या शेती, संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, सध्या चर्चेत असलेला आणि महत्त्वाचा विषय म्हणजेच माधुरी. कोल्हापूरची माधुरी, एक हत्तीण, एक श्रद्धा, एक संघर्ष. ती फक्त एक हत्ती नव्हती, ती होती देवाची साक्ष, श्रद्धेचा आधार आणि कोल्हापूरच्या नंदिनी जैन मठातील जनतेच्या काळजाचा तुकडा. तिचं नाव माधुरी म्हणजेच महादेवी. गेल्या 32 वर्षापासून महादेवी मठात होती. ती रोजच्या पूजेमध्ये सहभागी व्हायची. सण, यात्रा, लग्न समारंभही असो, तिचा सोंडेचा आशीर्वाद म्हणजेच लोकांसाठी जणू देवाचाच आशीर्वाद होता. ती मुसलमान, हिंदू, जैन सर्व धर्मियांसाठी पूजनीय होती. तिच्या सोंडेने फूल उडवणं म्हणजे शुभसंकेत मानलं जायचं. कोल्हापूरच्या मातीमध्ये ती जणू देवताच झाली होती. पण काही महिन्यांपूर्वी पशुवैद्यकीय तपासणीत तिच्या पायांना आर्थरायटिस आणि फूट रॉट असल्याचं स्पष्ट झालं. पेटा आणि हाय पॉवर कमिटीने न्यायालयात अर्ज केला. म्हणूनच बॉम्बे हायकोर्टाने 16 जुलै रोजी आदेश दिला, महादेवीला कोल्हापुरातून गुजरातमधील वनतारा या प्राणी कल्याण केंद्रात हलवण्याचा. कोल्हापूरच्या जनतेला हे मान्य नव्हतं. मठाने सुप्रीम कोर्टात याचिका देखील केली. पण 29 जुलैला सुप्रीम कोर्टाने ती फेटाळली. त्या रात्री जेव्हा महादेवीला घेऊन जाण्यात आलं, 10,000पेक्षा जास्त लोक तिच्या निरोपासाठी आले. पण हे भावनांचं वादळ पोलीस आणि वन विभागासाठी आव्हानच बनलं. दगडफेक झाली, लाठीचार्जही झाला, 10 पोलीस जखमी झाले. तरीही लोक मागे हटले नाहीत. 30,000पेक्षा अधिक लोकांनी 45 किलोमीटरची पदयात्राही केली. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. 2 लाखाहून अधिक नागरिकांनी हत्तीण परत यावी यासाठी राष्ट्रपतींना अर्जही पाठवले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यामध्ये उडी घेतली. महादेवी परत यावी यासाठी पुनर्विचार याचिका दाखल करण्याचं आश्वासनही दिलं. सरकारने कायदेशीर आणि वैद्यकीय तज्ज्ञांची टीमही पाठवली आहे. वनतारा संस्था, जी रिलायन्स समूहाशी संबंधित आहे, म्हणते की आम्ही केवळ कोर्टाचे आदेश पाळले, आम्ही संवादासाठी खुलेच आहोत. त्यांनी नंदनीजवळ हत्तीसाठी उपचार केंद्र उभारण्याची तयारी देखील दर्शवली आहे. पण आज महादेवी नाही, तिची जागा रिकामी आहे. पण तिच्या आठवणींनी आणि तिच्या सोंडेच्या सावलीने कोल्हापूर अजूनही भरलेलं आहे. माधुरी, महादेवी ही फक्त एक हत्ती नव्हती, ती होती संस्कृती, श्रद्धा होती आणि संपूर्ण गावासाठी देवीचं रूपच होती. आज तिचा प्रश्न केवळ न्यायालयीन नाही, तो आहे श्रद्धाविरुद्ध व्यवस्था, प्रेमविरुद्ध प्रक्रिया आणि एका गावाची भावनाविरुद्ध कायद्याचं तत्व. तर तयार आहात का आपण पुन्हा तिचं स्वागत करायला, की तिचा निरोपच शेवटचा ठरेल? तुम्ही ठरवा, आवाज उठवा, कारण ती आपली होती आणि आपलीच राहील. धन्यवाद.